आपल्या कायद्याने जायचं. ए, आता कायद्याने जायचं, आपण पाच मिनिटं इथे थांबूया.
ए,
नाही, तुम्ही या करा, आम्ही चालतो.
त्यांनी गेटच्या बाहेर जावं सर.
नाही, ऐका ते साहेब, तुम्ही आता ऑफिसच्या बाहेर आले ना, सगळं तुमचं ऐकतो ना.
हो सर. नाही, मी तुम्हाला काय म्हणलं साहेब, नाही,
आता आता
हो, मगापासून ते होतंय साहेब.
ए, जरा ऐका ना.
नाही, गेटच्या बाहेर जावं ते.
ए, जरा जरा तिथून बाहेर या. ए, नाही, नाही.
त्यांनी गेटच्या बाहेर जावं सर्व साहेबांना विनंती आहे.
साहेब साहेब साहेब, एक लक्षात, आता ऑफिसच्या बाहेर आलो आपण.
हा हा
आता तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही आम्ही इथे थांबतो बाहेर पायरीवर, तुम्ही काय करा, तो स्टेटमेंट त्याचं लिहून घ्या.
हा सर, ते मला विषयच माहित नाही ना तुमचा.
आता मी हो, आम्ही सांगतो ना.
मी ज्या आंदोलनाचा भाग होतो, हा मग मी बोलतो साहेब, तुमचं म्हणणं ऐकून घेतो, मला काही अडचण नाही.
हो, आम्ही सांगतो ना. नाही नाही, असं करू नका.
तुमचं म्हणणं मी ऐक हो पण ऐका की सांगतो काय.
तुम्ही स्टेटमेंट घेतलं पाहिजे तुमचं एक. तुम्ही मी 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 तुम्हाला पहिला प्रश्न काय विचारला की तुम्ही ओरसचे आहात का म्हणून.
येस, मी हो म्हणलं.
ओरस पोलीस स्टेशन आहे ना, हे हे ओरस पोलीस स्टेशन मध्ये येतंय ना, इथे लक्षात घ्या, तिथल्या स्टाफच्या कर्मचाऱ्यांना विचारून घ्या.
हो बरोबर, हो बरोबर.
एक तास हे चालू आहे, एक तास. ए, जरा थांब रे.
एक तास ना, सकाळपासून चालू आम्ही आल्यापासून.
मी बोलतो ना. एक तास हे चालू आहे की तिथले लोक कोण फॉर्म भरायला येतात, त्यांना हे पाच सहा जण होते, ते फॉर्म घेतात, अडवतात, तुमचे कागद तपासतात. आता बाकीचे तीन चार जण पळून गेले, दोघं जण आपल्याला मिळाले, त्यांचं स्टेटमेंट घ्या की ते कोणावर आलेले होते, त्यांनी कशासाठी इथे आले, कशासाठी आतमध्ये बसले होते, त्यांना कोणी बोलवलं काय?
आता ते संबंधित डिपार्टमेंट आहे ना साहेब, ज्या ठिकाणी आहे त्यांच्याकडे मी जाऊन विचारतो.
ते तुम्ही असं विचारू नका, फोडूया त्यांना.
नाही नाही मी
तुम्ही तुम्ही त्यांचं घेतलं पाहिजे.
साहेब, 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 हो साहेब, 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 एक मिनिट साहेब, साहेब, त्यांचं स्टेटमेंट आमच्या समोर घ्या. जिल्हा परिषद मी काम केलं, शिवाच्या परवानगीच्या बाउन्सरला येता येत नाही. तुम्हाला फक्त एंट्री आहे, त्यांचं स्टेटमेंट घ्या, नंतर जातो आम्ही.
नावं घ्या, नंतर आम्ही जातो.
त्यांचं स्टेटमेंट घ्या, एरियाच्या समोर स्टेटमेंट घ्या.
नाही, नाही, मी घेतो ना त्यांना बाहेर.
साहेब, हा गंभीर भ्रष्टाचार आहे, पाठीशी घालू नका. आणि शिव एक लक्षात घ्या साहेब, मी जिल्हा परिषद एकोणीस वर्ष काम केलं, शिवच्या परवानगीशिवाय येता येत नाही बाउन्सरला. तुम्हाला फक्त परवानगी आहे, बाउन्सर कसे आले इथे? तक्रार आहे पाहिजे, आमची तक्रार घ्या, मग त्याची माहिती घ्या, त्याची माहिती घ्या, हा, त्याची घ्या माहिती, आम्ही थांबतो इथे, त्याची माहिती घ्या, आम्हाला नाव समजलं पाहिजे.
मी माहिती घेतो ना. हो घे ना. मी माहिती घेतो.
माहिती घ्या, बरं, आम्ही इथे माहिती घ्या, माहिती घ्या, माहिती घ्या, माहिती घ्या. बांधकाम विभाग टेंडर मॅनेज करायसाठी हा काय प्रकार चाललाय?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.